हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा, आता सकाळचे 9 वाजलेत, तरी पण असं वाटतंय 6-7 वाजलेत, कारण 5 दिवस झालं पूर्ण एवढा पाऊस चालू आहे ना, एवढा उघडतच नाही बिलकुलसुद्धा, बिलकुलसुद्धा उघडत नाही पाऊस. आणि सगळीकडे चिखल चिखल, एक मिनिटसुद्धा उघडला नाही पाऊस इकडे, एवढा पाऊस आहे. मी तुम्हाला बाहेरचं पुढून दाखवते किती पाऊस आहे, सगळीकडे किती पाणी पाणी झाले. हे बघा, शेतात किती सगळं पाणी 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 झाले. बघा, 5 दिवस झालं बरोबर रोज दिवस रात्र पाऊस आहे.
आपण जातो.
दारात सगळं पाणी पाणी चिखल.
असं होतं.